काय केलंय प्रताप आज?
काय केलंय हो?
हा.
कसला प्रताप आणि कुणी केलाय? मी का प्रताप करते का?
मला सकाळी मगाशी दुपारी फोन आलता त्या स्टेशनरीवाल्याचा. काय काय आणलं तिथं तो? एवढं सामान आणलंय.
त्याचा मुर्दा बसवला. वरी झालं, तुम्ही मला लिपस्टिक घेतली नव्हती सा.
हा.
संपली होती म्हणून आणली.
अजून काय आणलं?
नुसती 1000 रुपयाची तर आणली.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
कशाला काय काय झालं? ते मला कुणाची ध्यान आलंय?
मुडद्याचं ध्यान कुठलं येतं मला?
गलाव में पानी आ गया.
उचकेला आणि हजाराची लिपस्टिक लावती म्हणल्यावर बायको आहे का भिताडाई?
हा, आणि नुसतंच तुम्हाला सांगते, माझी सगळी नेलपेंट संपले हो का, माझे नको पांढरे पांढरे दिसते ती, म्हणून तुम्हाला सांगायचं 300ची नेलपेंट आणली.
काय तू करीना कपूर आहे का ऐश्वर्या राय आहे का माधुरी दीक्षित आहे का 300ची लिपस्टिक आपल्या?
असं कुठे लिहिलंय का करीना कपूर माधुरी दीक्षितनंच लावायची, आम्ही लावायचं नाही?
हा हा.
तुम्ही कशाला सामान झाला सा?
अगं हळू, शेजारी ना ऐकल माझी.
ऐकू दे.
माझी शेजारी ना ऐकल, म्हणेल काय?
त्या स्टेशनरी वाल्याचा मी मुर्दा बसवला धरून शिना, त्याचा फायदा होतो ते त्याला कळतं का? भांडा.
ते म्हणून आईला ताईला एवढी हजाराची लिपस्टिक, 300चा नेल पेंट आणते तर भाऊजी तिच्या नवऱ्या संग भांडेल की पुन्हा.
भांडू दे, तिच्यात आग लावे म्हणूनच आणली, तिच्या नाकावर कुठून आणली.
अगं पैसे माझं जाते की पण.
तुमचं पैसे झाले तर मग मी जाते माझ्या माहेरला रुसून.
ए बाया, नको ए बाया, नको नको.
बसा तसंच. जातेच आता माहेरला माझ्या. माझ्या कुठे त्या साड्या?
तयारीच करून ठेवते का काय आधीच?
जातीच, हसू नका, मी जातेच माझ्या माहेरला. बसा तिकडे, जाऊ.
इकडे जा, इकडे जा, इकडे जरा मागं सर, मागं सर. कुठल्या गावात आली तू ग? होय ग? हा, ते कपडावाले, हा ते बोचका काय बांधून चालली काय?
माहेरला जाते रुसून. तुम्ही मला लय तरसवता.
अगं तू शहरात शहरात राहते.
अहो, बोचकं बांधलंय म्हणजे कशासाठी बांधलंय माहितीये का? अहो, माझ्या शोकीच्या साड्या मावा ना ठेव, म्हणून यात फुल भरून ठेवले त्या.
हा, नाही नाही, त्या कपडातल्या वेगळ्या घरात नेसायच्या आणि माहेरात स्पेशल नेसायसाठी ह्याच्यात ठेवले ते होय ग?
हो, यात ठेवले त्या.
अगं चतुरच्या म्हणे, हा काय म्हणू तुला?
जातेच माहेरला रुसून. माझ्या संग तुम्ही भांडता, नुसतं स्टेशनरीतनं काय आणलं तर भांडता. जातेच मी आता, जातेच माग.
अगं थर माग सर, माग सर. ए हो, इकडे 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 इकडे.
मागं धरून काय करू मग?
तुला कुठं आणलंय मी?
तुम्ही कशाला माझ्या संग भांडताव?
का बस.
हा, काय होते का तर हजारची लिपस्टिक?
ऐकून घे. ऐकून तर घे की.
हा.
हिचा तोंडाचा पट्टा गिरणीच्या पट्ट्यासारखा चालूच असते. मी काय म्हणतो ऐक, तू नेमकं माझ्या ध्यानातनं चालले बरं का, मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करायचं नाही.
हम्म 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 हम्म
हा, तू शहरात राहते, खेडेगावात नाही.
हम्म.
ठिक्याचं बोचकं करून चालली आहे डोक्यावर घालून, आबरू घालवती काय माझी ह्या गलीत?
राहू दे, इथं पडू दे.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
ए सावळ काढ गं तुझी पोट मायावरची काढ बस. जातीच मारायला रुसून. आता काय मला नाही बाई, आमच्या पप्पाच्या लय साड्या येत्या, मम्मीच्या लय साड्या येत्या, आणि नसलं मिळा तर मी जाऊन शॉपिंग करून आणेन पप्पाकडनं, माझ्या काय वाटेल ते घेऊन
गलाव में पानी आ गया.
आता एसटी नाही की पण.
आण आण ग, मॉडर्न जाते.
ऐ, कुठं आहे?
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये
तुमच्या भावाला
बघ मोकळा आहे तुला द्यायला.
मजाक हो रहा है.
इकडे मागे रे, मागे रे, इकडे के मागा पेर.
जाते जा, जाते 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 जाते.
नाही मी काय म्हणत, इकडे इकडे तू जा.
बांबड आलंय तिकडे, इकडे कुठं गेलं ग ही? इकडे माघारी.